हाय मंडळी, नमस्ते. आता बनवत आहे मी बघा पौष्टिक असे लाडू आणि सगळे ड्रायफ्रूट ॲड केलेले आहे सगळे. त्यामध्ये बघा टरबूजच्या बिया घेतल्या आहेत, पिस्ता, बदाम, खजूर, परत अंजीर, सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. आता मखाणे प्रथम आपण छान असे भाजून घेऊया मंद आचेवर गॅस ठेवून. त्यानंतर तीळ आपण भाजणार आहोत. आता इकडे तीळ घेतलेले आहेत, ते पण छान असे थोडे तडतड बघा तीळ भाजल्याच्या नंतर बाहेर असे उडतात ते. ते झाल्याच्या नंतर आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्या टरबूजच्या बिया घेतल्या, त्याही तशाच आपण मंद आचेवर छान अशा थोडा कलर येईपर्यंत भाजून घेऊया. आता हे सगळे मी ड्रायफ्रूट्स बघा मिक्सरला थोडे बारीक करते. पिस्ता, बदाम, अक्रोड सगळे बारीक करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये तुपामध्ये सगळे आपण भाजून घेऊया छान असे. बघा मस्त असे आणि झटपट होतो लाडू हा. लहान मुलांना आपणही खाऊ शकतो. आपले जॉईंट्स वगैरे दुखत असतील, लहान मुलं बुद्धी वाढण्यासाठी छान असे लाडू आहेत आणि केसवाढीवरही उपयोग होतो. भरपूर याचे फायदे आहेत. बघा मस्त असं मंद आचेवर आपण छान असे खरपूस त्यामध्ये आता मंडळी तीळ ॲड केलेले आहेत. गॅस कमी करूनच आपण हे सगळं भाजून घेऊया. गॅस फास्ट केल्याने खाली लागणार, करपणार. आता हे एका साईडला सगळं प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईत घेतले परत तूप. तुपामध्ये बघा बारीक थोडेसे केलेले अंजीर आणि खजूर ॲड करते. याच्यामध्ये मी बोलले ना, नाही गूळ नाही शुगर, काहीच नाही ॲड केलेलं आहे. साखरही नाही आहे आणि गूळही नाही आहे. बघा मस्त असं छान असं मऊ होईपर्यंत आपण आणि त्यामध्ये सगळं मिश्रण ॲड केलेलं आहे. कढईत सगळे मिश्रण ॲड करून आता लाडू ओळायला घेते. बघा मस्त असे लाडूही झालेले आहे. जेवढं आपल्या प्रमाण मोठी साईज पाहिजे तर.